राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उद्या गुरुवारी इचलकरंजीत दौऱ्यावर येत असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महानगर कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तसेच शहरातील विविध समस्यांबाबत नागरिक व पदाधिकाऱ्यांकडून निवेदन स्वीकारणार असल्याची माहिती माजी पाणीपुरवठा समिती सभापती विठ्ठल चोपडे यांनी दिली. गुरुवारी राज्यस्तरीय खो खो स्पर्धेच्या निमित्ताने अजितदादा पवार यांचे इचलकरंजीत आगमन होणार असून त्यांनी महापालिकेत शहर विकास संदर्भात आढावा बैठक आयोजित केली आहे. अजितदादा पवार यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महानगर कार्यालयासमोर स्वच्छता मोहीम सुरू झाली आहे. तब्बल 6 महिन्यानंतर पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कार्यालयाला भेट देणार असल्याने पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक लढविल्यानंतर विठ्ठल चोपडे यांनी इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर नवीन नियुक्तीही करण्यात आली, मात्र 24 तासातच ती रद्द करण्यात आली. त्यामुळे चोपडेच पुन्हा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळणार का, याबाबत जोरदार चर्चा रंगली होती. आज राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय अजितदादा पवार यांच्या स्वागतासाठी सज्ज होत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे विठ्ठल चोपडे यांच्या राजकीय भवितव्यावरील संभ्रम उद्या संपुष्टात येण्याची शक्यता आहे. यावेळी शहरातील विविध प्रश्नांवर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते अजित पवार यांच्यासमोर निवेदन सादर करणार आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादीचे महानगर कार्यालय कार्यकर्त्यांनी गजबजणार आहे. अजितदादा पवार यांच्या दौऱ्यातून राजकीय समीकरणे बदलतात का, तसेच स्थानिक पातळीवर कोणते निर्णय घेतले जातात, याकडे संपूर्ण शहरवासियांचे लक्ष लागले आहे.